Rahaupdatenews.
विद्यार्थ्यांसह सामाजिक काम करणारे यांना प्रोत्साहित करण्यासाठी खाटीक समाजाकडून गौरविण्यात आले. चाळीसगाव तालुक्यातील खडकी बुद्रुक सबस्टेशन एरियातील खानदेश बाजार येथे अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटीक समाज संचलित एज्युकेशन फाउंडेशन व चाळीसगाव मुस्लिम खाटीक जमाततर्फे 10वी व 12वी व उच्च शिक्षित व समाजमध्ये उच्च पदावर काम करणारे यांचा ट्रॉफी व मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मुफ्ती अतिक व मुफ्ती हारून नदवी यांनी तिलावते कुराण व नातेपाक पढून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मुस्लिम समाजाचे राज्याध्यक्ष युसुफ खाटीक यांनी मौलाना अबुल कलाम आर्थिक विकास महामंडळ एज्युकेशन लोनबद्दल माहिती दिली. समाजातील मोठ्या पदावर नेतृत्व करणारे doctor Sikandar Haji Altaf, Tanveer Khatik, doctor Shadman, doctor Tausif Qureshi, doctor Azeem, Shrimati Afroz यांना समाज आयकॉन अवॉर्डने गौरविण्यात आले. चाळीसगाव येथील अँग्लो उर्दू शाळेचे शिक्षक अफसर खाटीक यांना प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन फाउंडेशनच्या जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्तीपत्र मुफ्ती हारून नदवी यांनी दिले. खाटीक समाजातील राज्य पदाधिकारी व अनेक जिल्ह्यातून पदाधिकारी यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन अफसर खाटीक यांनी केले, तर आभार हाजी शकील यांनी मानले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.